गेले तीस एकतीस वर्षे झाल्या माननीय माधेराव माडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने सभासदांना केंद्रबिंदू मानून काम करतोय निव्वळ राजकारण करणं ही विरोधकांची कायमची भूमिका आहे पण ज्यावेळी कारखाना प्रगती करत असताना कुठेतरी कारखान्याला साथ द्यावी लोकांमध्ये समज गैरसमज पसरून देणं आणि विना कारण कारखान्याची बदनामी करणं हे आता त्यांनी विसरून जावं कारण गेल्या पाच निवडणुकांमध्ये कारखान्याने एखादी कारखाना महाडिक साहेबांना दिलेला आहे या कारखान्यामध्ये लोकशाही पद्धतीने कामकाज केलं हो जातं आणि कारखान्याची प्रगतीची वाटचाल ही त्या लोकांना नाही नाहीये म्हणून या दृष्टिकोनातून त्यांचा या ठिकाणी विरोध आहे आज आपण बघितलं की सातत्यानं शंभर टक्के सभासदांचा कर हा मंजूर या बाजूने आहे सभासदांची साथ आहे सभासदांची सा संख्या जर बघितली तर ते निश्चितपणे या कारखान्याच्या वतीनं आहे ते मला या ठिकाणी आवर्जून आपल्याला सांगायचं आहे आणि निश्चितपणे याच्या आधी आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सर्वसामान्य सभासद केंद्रबिंदू मानूनच कारखाना काम करत राहील करत आलेला आहे इथून पुढेही राहणार मला या ठिकाणी असं सांगायचं आहे ज्यांच्या नेतृत्वाखाली जिवंत असणारे सभासद एका रात्रीत म्हणजे सभासदांची चेष्टा केली जाते ते रद्द केले गेले त्यांनी महे सभासदांची चिंता करू नका कारखाना समर्थपणे या संदर्भात सभासदांना केंद्रबिंदू म्हणून काम करणार आहे ज्यांच्या विचारानं हा कारखाना चाललेला आहे तो सभासद केंद्रबिंदू म्हणूनच काम केलं जाईल आणि ज्यांनी जिवंत सभासद रद्द केले त्यांचे जे नेते असतील ज्या कारखान्याचं कार्यक्षेत्र कोल्हापूर जिल्हा सोडून इतर जिल्ह्या सुद्धा आहेत आणि तिथले सुद्धा एका रात्री सभासद कमी केलेत हे ने त्यांनी त्यांच्या नेत्यांना विचारावं या बावड्यातल्या कारखान्यातले सभासद सुद्धा कुठल्या इतर कारखान्याच्या ठिकाणी आहेत त्यांना त्यांनी तो कुठलीही विचारावा स्वभांडवलखा हा सहकाराचा नियम आहे स्वभांडवल उभं करून त्याच्यावरती कर्ज करून कर्ज काढून हा कारखाना उभा करण्यासंदर्भामध्ये त्याच्यात नूतनीकरण करण्याची संधी होती त्या निमित्तानेच आम्ही हा कारखान्याचं जे घेतलेलं आहे ते सभासदांच्या हितासाठी आणि सर्वसामान्य सभासदांना विचारूनच हे सगळे निर्णय घेतलेले आहेत त्यामुळे व्यक्तीच्या माडिक साहेब असतील किंवा आमचे संचालक असे नाही आहेत त्याची जनरल बॉडीची मान्यता आहे सगळ्या सभासदांना अहवाल पोहोचलेला आहे नोटीस पोहोचलेली आहे त्यांच्या मान्यतेनेच हे कारखान्याचं सगळे वाटचाल चाललेली आहे मला असं वाटतं की व्यक्तीच्या केंद्रबिंदू म्हणून न मानता इतर कारखान्यांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याच पद्धतीने हा कारखाना सुद्धा काम करत आहे